तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सकाळचे मित्रांनो आठ वाजून बावन्न मिनिटे ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो बघा, निफ्टीची जी काय हालत आहे ती तर तुम्हाला माहीतच आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की बावीस हजार सातशेचा मित्रांनो ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट सपोर्ट असेल. जर हा इम्पॉर्टंट सपोर्ट मित्रांनो तुटला, सो डेफिनेटली बावीस हजारपर्यंतचे लेवल्स आपणाला निफ्टीमध्ये इझिली पाहायला मिळू शकतात. पण अगेन अँड अगेन निफ्टी काय करतोय, बावीस हजार सातशेचे जे काही लेवल्स आहेत मित्रांनो ते ह्या ठिकाणी सस्टेन करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे खूपच जास्त मित्रांनो कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन्स या ठिकाणी बनलेली आहे. पण मित्रांनो अगेन जर तुम्हाला बाईंग करायचे असेल तर हे लेवल्स मित्रांनो चांगले आहेत, थोडी थोडी बाईंग तुम्ही मार्केटमध्ये आता करायला सुरुवात करू शकता. सो मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो कंपनीला ह्या ठिकाणी एक नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानंतर स्टॉकमध्ये एक चांगली तेजी येऊ शकते असं ह्या ठिकाणी एक्सपर्टचं म्हणणं आहे. सो आपण ह्याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत की ह्या ज्या स्टॉकला जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळाले किंवा ह्या कंपनीला जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळाले त्या कॉन्ट्रॅक्टच्या डिटेल्स काय आहेत आणि त्याचसोबत मित्रांनो ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये करंट लेवलवरती गुंतवणूक केली पाहिजे का. आपण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. सो मित्रांनो बघा, दोनशे पंचावन्न रुपये करंट प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे. अर्थातच स्टॉक मित्रांनो खूपच जास्त फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, कारण बघा लाईफ टाईम हाय जर तुम्ही बघितला तर तीनशे चाळीस रुपये पन्नास पैशांचा लाईफ टाईम हाय आहे आणि लाईफ टाईम हायपासून जर आत्तापर्यंत जर मित्रांनो तुम्ही विचार केला तर लाईफ टाईम हायपासून आत्तापर्यंत फक्त स्टॉक तेवीस टक्के मित्रांनो ह्या ठिकाणी पडलेला आहे. जे ते ब्लूचिप स्टॉक्स मित्रांनो चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के घसरलेले आहेत. ह्या स्टॉकमध्ये जे काही करेक्शन मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली आहे ती खूपच कमी करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता ही कंपनी नेमकं मित्रांनो काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. कंपनी मित्रांनो जे काय आपले डिफेन्स सेक्टर आहे, इंडियाचं जे काही डिफेन्स सेक्टर आहे म्हणजे नेव्ही असेल, ओके, त्याचबरोबर आर्मी असेल किंवा मित्रांनो त्यानंतर तुमचं हवाई दल असेल, ओके, सगळ्यांसाठी इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स बनवण्याचं काम करते. म्हणजे रेडिओ ट्रा रेडिओ थ्रू जे काही सिग्नल्स वगैरे प्रोव्हाइड केले जातात, ओके, डिफेन्स सेक्टरमध्ये, ओके, त्याचबरोबर रडार सिस्टम्स वगैरे असतात, त्यांच्यासाठी जे काही लागणारे इक्विपमेंट्स आहेत, इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स आहेत, ते सगळं बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की मित्रांनो ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंट मोनोपॉली आहे या कंपनीची आपल्या सेक्टरमध्ये, ओके. त्यामुळे मित्रांनो हा स्टॉक फंडामेंटली इतका जास्त स्ट्रॉंग आहे. आता कंपनीला जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे मित्रांनो, त्या कॉन्ट्रॅक्टच्या मित्रांनो आपण थोड्याशा डिटेल्स बघूया. रक्षा मंत्रालयाकडून मित्रांनो ह्या ठिकाणी हे कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. बाराशे वीस कोटींचं मित्रांनो हे टोटल काय असणार आहे कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी आहे. वीस फेब्रुवारीला मित्रांनो ह्याची काय केली गेलेली आहे, अनाऊन्स केलेली गेलेली आहे आणि ह्या अनाऊन्समेंटच्या माध्यमातून मित्रांनो जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो त्याच्या माध्यमातून एकशे एकोणपन्नास सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओ जे आहेत, म्हणजे हे जे काही सिस्टम्स आहेत ते ह्या ठिकाणी बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी काय करणार करणार आहे आणि किंवा प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करेल. आता ह्या ठिकाणी जर आपण मित्रांनो विचार केला कंपनीच्या ऑर्डर बुकचा, सो डेफिनेटली खूप मोठी ऑर्डर बुक आहे मित्रांनो, एकाहत्तर हजार शंभर कोटींची मित्रांनो कंपनीची काय ऑर्डर बुक आहे.
म्हणजे तुम्ही म्हणू शकता की कंपनीकडे खूप जास्त ह्या ठिकाणी काय प्रोजेक्ट्स आहेत आणि हे प्रोजेक्ट्स मित्रांनो भविष्यामध्ये सुद्धा मिळत राहणार आहेत, कारण बघा मोनोपॉली कंपनी आहे, त्यामुळे डेफिनेटली मित्रांनो लॉंग टर्ममध्ये काय होणार आहे, ह्यांना चांगलाच फायदा ह्याचा मिळणार आहे. चला आता आपण करंट लेवलचा ह्या ठिकाणी विचार करूया, व्हॅल्युएशन्स कसे आहेत. सो मित्रांनो बघा व्हॅल्युएशनचा जर विचार केला तर पी मित्रांनो खूप चांगला आहे, थर्टी सेवनचा ह्या ठिकाणी पी आहे, कारण तुम्ही बघितलं तर लार्ज कॅप कंपनी आहे, थर्टी सेवनचा पी आहे. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर मित्रांनो चोवीसची ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे आणि दोनशे छप्पनचं मित्रांनो करंट प्राईस आहे, म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट काय दहा पटीने ह्या ठिकाणी महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. आता प्रमोटर होल्डिंग पण मित्रांनो खूप चांगले, एकावन्न टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे, सव्वीस टक्क्यांचा रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड चौतीस टक्क्यांचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसून होतं. म्हणजे खूपच चांगल्या पद्धतीने मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत हे आपल्याला दिसून येतात. आणि राहिला प्रश्न मित्रांनो फेस व्हॅल्यूचा, तर एक रुपयाची फेस व्हॅल्यू आहे, म्हणजे कंपनीमध्ये मित्रांनो बोनस मिळण्याचे काही चान्सेस या ठिकाणी नाही आहे, सॉरी स्प्लिट वगैरे होण्याचे काही चान्सेस नाही आहेत. बोनस तुम्हाला डेफिनेटली काय होऊ शकतो भविष्यामध्ये ह्या ठिकाणी मिळू शकतो, पण स्प्लिट मिळण्याचे चान्सेस बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी नाही आहेत. चला आता आपण बघूया की मित्रांनो कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स कसे आहेत. आता बघा नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो विचार केला, कंपनीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट्स मित्रांनो कंटिन्युअसली आपल्याला वाढताना दिसतात. ती एक मित्रांनो महत्त्वाची गोष्ट असते. ज्यावेळी तुम्ही कोणती कंपनी अनालाइज कराल ना त्यावेळी फक्त एकच गोष्ट बघा की ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो काय आहे, चांगला आहे का. कारण जर ऑपरेटिव्ह ऑपरेटिंग प्रॉफिट चांगला असेल ह्याचा अर्थ असा असतो की कंपनीचा जो मेन बिझनेस आहे, कोअर बिझनेस आहे, तो काय खूप जास्त स्ट्रॉंग आहे आणि त्या बिझनेसच्या माध्यमातून कंपनीला चांगली इन्कम होते. ओके, जर सपोज करा नेट प्रॉफिट तुम्हाला चांगला दिसतोय म्हणून तुम्ही जर एखादा स्टॉक खरेदी करत असाल तर तो अत्यंत चुकीचा अप्रोच असतो, कारण नेट प्रॉफिटमध्ये मित्रांनो सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व असतात. म्हणजे कंपनीला मिळणारे अदर इन्कम्स म्हणा, त्यांचा जो काही राहिलेली इन्व्हेंटरी आहे, या सगळ्या गोष्टींचा मित्रांनो काय केलेला असतो, ह्यामध्ये समावेश केलेला असतो. त्यामुळे मित्रांनो आपण त्यावर कधी रिलाय करायचं नाही, ऑपरेटिंग प्रॉफिटवरच आपण नेहमी काय करायचं आहे, रिलाय करायचं आहे. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथसुद्धा मित्रांनो उत्तम आहे. तुम्ही बघू शकता दहा वर्षात पंधरा टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि सेल्स ग्रोथ बारा टक्क्यांची आपल्याला दिसते. म्हणजे लॉंग टर्ममध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला ह्या स्टॉकने दाखवलेली आहे. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर बघू शकता सातशे एकतीस कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे आणि तुम्ही बघितलं तर सोळा हजार नऊशे एकोणतीस कोटींचे रिझर्व्स आणि फक्त एकसष्ट कोटींची मित्रांनो कंपनीकडे कडे कर्ज आहेत आणि सातशे अठ्ठावीस कोटींच्या मित्रांनो काय आहेत कंपनीकडे इन्व्हेस्टमेंटसुद्धा ह्या ठिकाणी आहेत. आता जर आपण पाहिलं तर प्रमोटर होल्डिंगचा जर आपण थोडासा विचार केला, प्रमोटर होल्डिंगसुद्धा उत्तम आहे मित्रांनो. एफ आयची प्रमोटर होल्डिंग तुम्ही बघू शकता सतरा पॉईंट चौतीस टक्के, डी आयची होल्डिंग मित्रांनो वीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. सो खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो डी आयज आणि एफ आयने ह्यामध्ये होल्डिंग करून ठेवलेलं आहे. पब्लिकची जर होल्डिंग जर बघितलं तर दहा पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांची दिसते आणि प्रमोटरची होल्डिंग बघितलं तर एकावन्न पॉईंट चौदा टक्के दिसते. जनरली जो प्रेसिडेंट ऑफ इंडिया आहे त्यांचीच ह्यामध्ये मित्रांनो काय असते, मेजॉरिटी होल्डिंग ह्या ठिकाणी असते. सो आता टेक्निकलचा जर विचार केला तर टेक्निकल्स कसे आहेत. सो मित्रांनो बघा टेक्निकल्स मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर सध्या स्टॉक एका सपोर्ट लेवलला आलेला आपल्याला दिसत आहे. दोनशे छप्पन लेवलचं मित्रांनो ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होतो, तेथून स्टॉक काय करतो मित्रांनो सपोर्ट घेताना आपल्याला दिसत आहे. दोनशे सॉरी दोनशे एकोणपन्नास ते दोनशे एक्केचाळीस हा मित्रांनो काय इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे. तिथून स्टॉक काय करतोय, सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करत आहे. आता सेकंड सपोर्ट कोणता आहे मित्रांनो, दोनशे चौदा रुपये आणि त्यानंतर दोनशे एकशे एक ब्याण्णव रुपये मित्रांनो ह्यासाठी दोन इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स आहेत. पण जर एकशे ब्याण्णव लेवलचं एकशे ब्याण्णवचं जे लेवल आहे मित्रांनो ते जर तुटलं तर डायरेक्टली मित्रांनो स्टॉक हा एकशे चव्वेचाळीस रुपयेपर्यंतचे लेवल्स आपणाला दाखवू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मित्रांनो बघा स्टॉक ऑलरेडी खूप जास्त वाढलेला आहे, त्यामुळे डेफिनेटली ह्यामध्ये काय होऊ शकते, करेक्शन थोडीशी आपणाला पाहायला मिळू शकते. ओके, सो आता सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे का? सो मित्रांनो बघा व्हॅल्युएशन्स खूप चांगले आहेत, पण बुक व्हॅल्युएशन मित्रांनो अजून खूप जास्त आहे, म्हणजे माझ्या मते दहा पटीने हा स्टॉक मित्रांनो महाग आहे. सो मला असं वाटतं की तुम्ही थोडा वेळ थोडासा वेट करू शकता या ठिकाणी. मला असं वाटतं की स्टॉक काय करू शकतो, जे काय त्याचे दोनशे एक्केचाळीस रुपयाचे लेवल्स आहेत ते ह्या ठिकाणी थोडेसे ब्रेक करू शकतो असं मला स्टॉक वाटतंय. ज्या वेळेला हा स्टॉक मित्रांनो काय करेल, दोनशे चौदा रुपयांच्या लेवलला येईल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये बाईंग करायला सुरुवात करू शकता. माझ्या मते आणखीन थोडेसे अट्रॅक्टिव्ह लेवल्सवरती हा स्टॉक आपल्याला काय होऊ शकतो येत्या काही दिवसात मिळू शकतो. सो तोपर्यंत तुम्ही काय करू शकता, वेट करू शकता. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.